विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे?
पिछले दो स्कीम में भी निकष थे, उसमें क्यों फेल हुए? पिछले दो स्कीम में भी ऐसे निकष
भैया, आप जो बातें बोल रहे हैं थोड़ी जरा, मैं आपको बार बार कह रहा हूँ कि समिति का रिपोर्ट आएगा, समिति का रिपोर्ट पहले वीक में आएगा और उसके बाद 30 जून 2026 के पहले कर्ज माफी का निर्णय किया जाएगा.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
Dpa News आपण बघत आहात, DPA News Marathi. या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलीस हे सध्याचं लाईव्ह दृश्य आहे. या ठिकाणी बघू शकता, हे सध्या टोलवरती हे दृश्य आहे. या ठिकाणी टोल घेतला जात आहे. तरी बघू शकता या ठिकाणी शेतकऱ्यांचा तीव्र असा मोर्चा, या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने तीव्र मोर्चा उभा करण्यात आलेला आहे. बघू शकता हे सध्याचं लाईव्ह दृश्य आहे. या ठिकाणी कॅमेरामॅन इकडे दाखवा. त्या ठिकाणी ना, एक मिनिट एक मिनिट, या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्याचा तीव्र मोर्चा असा आहे. काय नेमक्या मागण्या भाऊ? हे सध्या काय नाव तुमचं आलं?
आशिष प्रभाकर थाटे.
काय कुठले शेतकरी आहे तुम्ही? कुठून आले तुम्ही?
लोणार, चंद्रपूर जिल्हा.
हा सध्या इथं
उसका भी मैंडेट कमेटी को दिया कि ये राज्य में क्या करना पड़ेगा.
एक प्रश्न सर, एक प्रश्न असा की 30,000 कोटी रुपये खर्च येईल, 30,000 रुपये, 30,000 कोटी खर्च येईल, सरकार लोन घेणार आहे, हा निधी कोण उभा करेल?
काळजी करू नका. अरे बाबा, तुम्हाला कसं माहीत? आज तुम्हीच ऑडिट केलं का? या समितीचा रिपोर्ट येऊ द्या.
30,000 कोटी एनपीए झाले, एनपीए झालेले 30,000 कोटीचे.
मी वारंवार सांगतो की त्याबद्दलची संपूर्ण निकष मैं आपको बार बार कह रहा हूँ.
एसएलबीसीचे आकडे आहे 35,000च्या एनपीए.
ये 35,000 किसके है? जिसमें गाड़ी भी है, घोड़ा भी है, बंगला भी है, ट्रैक्टर भी है, सेगनेट भी है, सब कुछ है.
बड़े से लेके छोटे तक.
बार बार ये कमेटी और हमारा आंदोलनकर्ताओं के साथ चर्चा हुई है. निकष के ऊपर वो भी यहाँ पर हम चर्चा करेंगे. एक बार पक्की है, जो 40-40 साल से खेती जोतने के बावजूद भी किसान कर्जा में ही है, वो आत्महत्या की ओर जा रहा है, उसके लिए प्रायोरिटी है. और साथ में आगे किसान कर्जा में नहीं जाए, इसके लिए क्या प्रायोरिटी रहेगी, क्या हम नई योजना करेंगे, वो भी प्रायोरिटी हमारे लिए. और बैंकों ने 30 जून तक किसी किसानों के पास नहीं जाना चाहिए, उसको आत्महत्या की ओर नहीं लेके जाना चाहिए, ये भी प्रायोरिटी है.
30 जून के बाद यदि कोई किसान लेता, क्या इन चर्चा में यह भी विषय आया कि 2026 जून के बाद कोई किसान लेता है तो भविष्य में कर्ज माफी नहीं होगी?
नहीं,
और दूसरा सवाल ये है कि आंदोलनकारियों पे लगभग 2000 के आसपास ऐसी खबर आ रही है कि एफआईआर दर्ज की गई है, क्या उनको वापस लेने के संबंध में भी चर्चा की गई?
अभी उसकी कोई चर्चा नहीं हुई है. 2026 के बाद वाला क्या होगा ये भी चर्चा नहीं हुई है. अब चर्चा हुई है कि आज जो किसान फंसे हुए हैं, आज जो गरीब किसान आत्महत्या की ओर जा रहा है, उसको कैसा बचाया जाए.
और बैंकों ने उनके ऊपर 30 जून तक कहीं भी उनके घर में नहीं जाना चाहिए, ये भी चर्चा हुई। आगे के बारे में ये चर्चा निश्चित हुई, आगे किसानों के ऊपर लोन नहीं होना चाहिए, हुआ भी तो किसान अफोर्डेबल होने चाहिए। किसान लोन पे जीता है, लोन पे मर रहा है, ये नहीं होना चाहिए। इसके लिए क्या नई स्कीमें इस राज्य में होगी जो किसान के ऊपर कर्जा नहीं बढ़ाएगी, ये भी चर्चा हुई है।
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की आत्ता कर्जमाफीची गरज होती, आत्ता गरज होती, आत्ता का नाही केलं? 30 जूनची का तारीख की विजय वडेट्टीवारांनी आरोप केले तसे.
तत्काळ कर्जमाफी व्हायला पाहिजे अशी काँग्रेसची भूमिका आहे.
असं आहे की मी आधीच सांगितलं, जर आंदोलन करते आणि आम्ही ठरवलं की बाबा कुठल्या निकषावर कर्ज माफ केलं पाहिजे, काही तर रिपोर्ट लागेल ना, आणि case to case result, case to case त्या ठिकाणी चर्चा करावी लागणार नाही का? माझं असं म्हणणं आहे की समिती अत्यंत टेक्निकल आहे, अधिकाऱ्यांची आहे, त्या समितीने अत्यंत महत्त्वाचे शिफारसी करायला सांगितलेले आहे. आत्ताच्या कर्जमाफीबद्दल काय आणि पुढं कर्ज होणं याबद्दल काय, याबद्दल चर्चा होणार आहे. त्यामुळे वडेट्टीवार काय म्हटले, हे काय म्हटले, याच्यात आम्हाला काही औचित्य नाही आहे. सरकारला दिलेला शब्द पूर्ण करायचा आहे, संकल्पनामा पूर्ण करायचा आहे, शेतकऱ्याला दिलेलं वचन आम्हाला पूर्ण करायचं आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी काल निर्णय घेतला आहे, आंदोलनकर्त्याला ते मान्य आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय झालेला आहे, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय झाला आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. परवा एक एक मिनिट, परवा राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जी मुंबईला बैठक झाली होती त्यामध्ये शेतकरी प्रतिनिधी आले नव्हते, परंतु मला आणि पंकज भोयर यांना त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी पाठवलं आणि चर्चेतून शेतकरी नेत्यांनी चर्चेसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ते मुंबईला आले. काल अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि माननीय बावनकुळे साहेबांनी याच्यात पुढाकार घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहोत. फक्त त्या संदर्भामध्ये कार्यपद्धती निश्चित करायची होती. आंदोलन झालं त्यामुळे काल चर्चा झाली, परंतु ऑलरेडी सरकारने हा मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमाफी करणार नाही असं कधीच म्हटलं नव्हतं. तो आमचा एजेंडा होता आणि आम्ही दिलेला प्रत्येक वचन हे पाळणार आहोत अशा पद्धतीचं वचन वक्तव्य देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं. आणि म्हणून कुठलंही आंदोलन केलं नसताना आपण 7,500 पर्यंत कृषी पंपाचे बिल माफ केले, ज्याचा 27,000 कोटी रुपये शासनाने तो खर्च वहन केला. नमो किसान प्रमाणे सीएम किसानचे पैसे द्यायला सुरुवात केले. धानाला 1,600 कोटी रुपये बोनसपासून तर भावांतर योजनेपासून तर पीक विमापर्यंत सर्व मदत शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय सरकार घेत आहे. कालच्या निर्णयामध्ये शेतकरी नेत्यांनी देखील बावनकुळे साहेबांनी सांगितलं की ज्या शेतकरी अडचणीत आहे, जो शेतकरी संकटात आहे त्याला मदत करणं आहे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये हे महत्त्वाचं होतं. तो निर्णय आता सरकारने घेतला आणि नियोजनबद्ध पद्धतीने जो अडचणीत सापडलेला शेतकरी आहे, जो या 25-50 वर्षामध्ये प्रवाहात ज्यांना दोन दोन कर्जमाफीमधून देखील जो बाहेर निघू शकला नाही त्यांना बाहेर निघण्यासाठी शेतकरी आणि मुख्यमंत्री महोदय यांच्याशी सकारात्मक निर्णय घेऊन आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या नेत्यांनी देखील त्या संदर्भामध्ये सकारात्मक प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक चांगला तोडगा निघालेला आहे. यासाठी मी सर्व शेतकरी नेते यांनी देखील त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं, त्यांनी देखील सरकारची भूमिका मान्य केली, त्यासाठी मी त्यांचा आभार मानतो.
अजून त्या विषयावर चर्चा व्हायची आहे आणि त्यांच्याकडनंही काही या विषयावर कुणाही चर्चा केली नाही. गुन्हे वापस घेतल्याबद्दल त्यांनी काही मांडलं नाही आणि काही चर्चा झाली नाही.
काल राज ठाकरे, बावनकुळे साहेब, काल राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की शिवरायांच्या किल्ल्यावर जर नमो केंद्र
असं आहे की राजसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी जे काही करतो आहे, एकदा त्यांनी जर बघितलं ज्या पद्धतीचं टुरिझम सेंटर त्या ठिकाणी होते हे जर राजसाहेबांनी बघितलं तर राजसाहेबही विरोध करणार नाही.
भारतीय क्रिकेट टीम, महिला क्रिकेट टीम फाइनल में पहुंची है, किस तरीके से आप उसको देख रहे हैं? बड़ी टारगेट को चेज करके फाइनल में पहुंचे हुए हैं।
हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जो अत्यंत महत्वपूर्ण योगदान है और क्रीड़ा क्षेत्र में जिस प्रकार से हमारी बहनों ने आज वर्ल्ड कप महिला फाइनल में अपना स्थान वहाँ पर मजबूत किया है, फाइनल में पहुँची है, ये बहुत आनंद की बात है देश के लिए। प्रधानमंत्री ने जिस प्रकार से प्रोत्साहन दिया है भारतीय खेलों को, क्रिकेट के खेलों को, और हमारे देश में जिस प्रकार से एक बड़ी नई संचार, ऊर्जा का संचार हमारी महिला बहनों में है, एक उदाहरण है कि हमारी महिला बहनों को वर्ल्ड लेवल का आज ये स्थान मिला है। वर्ल्ड लेवल पर जाने के लिए आज हमारी बहनों ने, ये जो क्रिकेट टीम ने वहाँ पर स्थान बनाया है, मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ।
उद्याच्या मोर्चाला सरकार परवानगी दिली नाही तरी विना परवानगी मोर्चा काढू अशी विरोधकांची भूमिका आहे. सरकार घाबरली आहे, परवानगी देत नाही.
मला देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजित पवारजी, एकनाथ शिंदेंचे मी आभार मानतो. अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जो या ठिकाणी आम्ही सर्वे केला, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सततच्या नापिकीमुळं, सततच्या पावसामुळं जे नुकसान झालं होतं, आमचे सर्व आमदार आणि मी माननीय मुख्यमंत्र्याला या ठिकाणी निवेदन दिलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आणि मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की 550 कोटी रुपये जवळपास अमरावती जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पूर परिस्थितीचे मिळणार आहे, पूरहानीचे मिळणार आहे. हे आमच्याकरता अभिनंदनाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो.
विना परवानगी मोर्चा काढा, विना मोर्चा काढू अशी भूमिका विरोधकांच्या उद्या.
सर, एक
बिना परवानगी मोर्चा काढला तर शासनाच्या नियमाप्रमाणे जो त्या ठिकाणी कारवाई ती होईल, पण त्या ठिकाणी मोर्चेकराला आम्ही थोडी थांबवला आहे.
राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिलेले आहे, युतीचे संकेत दिलेले आहे राज आणि उद्धव ठाकरेंनी.
सर, एक ही प्रश्न था, पिछले दो स्कीम भी आए थे, उसमें भी निकष थे, तो वो फेल हुए थे, उसमें भी निकष थे कि अमीर किसानों को नहीं मिलना चाहिए पिछले दोनों।
मैं वही कह रहा हूँ कि आपको बार बार वही कह रहा हूँ कि दो कर्ज माफी में जो फेल हुआ है और बाद में कर्जा बढ़ा है, इसी के लिए ये 9 सदस्यीय समिति बनाई गई और इसका रिपोर्ट वो दो कर्ज माफी के आधार पे भी उसको पढ़ाई करने बोला है कि दो कर्ज माफी करने के बाद भी किसान कर्जे में क्यों जा रहा है, क्यों जा रहा है किसान कर्जे में? किसान कर्जे में दोबारा नहीं जाना चाहिए. कर्ज माफी ये पर्याय से ज्यादा पर्याय है, किसान कर्जे में ना आए, उसके लिए क्या उपाय योजना होगी, इसलिए समिति बनाई गई. मैं आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, आपने पूछा है.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब, एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट थांबा, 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 एक मिनिट, तुम्ही पत्रकार नाही आहे, थांबा, बोलू नका. राज ठाकरे, उद्धव ठाकरे संकेत दिलेले आहेत. आता राज ठाकरे बोलले की आमच्या वारंवार भेटी होतील.
नाही, ठीक आहे ना, ते त्यांची महाविकास आघाडी पुढे जाईल, आमची महायुती पुढे जाईल, दोघेही आम्ही निवडणूक लढू. आम्हाला माहिती आहे आम्ही 51% मतं घेऊन जिंकणार आहे, कारण आमच्या सरकारने गरीब माणसाला मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. महायुती विधानसभेची 51% मतांनी जिंकली, आताही जिंकेल आणि त्यामुळे महायुतीमध्ये प्रचंड मजबूतीने आम्ही समोर जाऊ, जनतेमध्ये जाऊ आणि महायुती जिंकेल असा मला विश्वास आहे. 51% मतं घेऊन लोक आम्हाला विजयी करतील हा विश्वास आम्हाला आहे.
ये देख, फिर से उठा दिए, फिर रखेंगे इधर इस पे. अब ठीक है. अरे भैया, कैसी बात कर रहे हो आप?
अरे कितना किसान किसान चलेगा दादा?
तो किसान कितना कर लेंगे? 15 मिनट का भाई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
आम्ही दिसाले जरी कमी असन,
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
जो आहे ना तो बाजी आहे, तानाजी आहे. जिथं असन तिथून वार करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.